फळबागासाठी तंत्रज्ञान वरदान ठरणार. वातावरणातील सततच्या बदलांमुळे दर 2-3 वर्षांनी मराठवाड्यात अवर्षण परिस्थिती निर्माण होते. मग मराठवाडाचे नामकरण दुष्काळवाडा केले जाते. या वातावरणातील बदलामुळे शेतकरी पुढे भीषण परिस्थिती निर्माण होते. आता आपणास हवामान अनुकूल शेती पद्धतीचा अवलंब करून फळबागासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करावे लागेल. यासाठी तंत्रज्ञान नक्कीच वरदान ठरणार आहे. म्हणजे काय? Climate resilient agriculture, water conserving root zone irrigation method. हवामान अनुकूल शेती पद्धतमध्ये पाण्याची बचत करून मुळांना पाणी देण्याची पद्धत. तंत्रज्ञान कसे राबवावे? पद्धत ही कुठलेही झाड फळबाग शेतात आगर शेताच्या बांधावर लागवड करताना वापरायचं आहे. यात मुख्यतः एक झाड लावताना साधारण 2 बाय 2 फुटाचा खड्डा करून घ्यावा. त्यामध्ये खड्ड्यात चारही बाजूने 3 किंवा 4 इंच व्यासाची पाईप उभे करावेत. त्यानंतर शेणखत, गांडूळ खत, रासायनिक खत, माती यांनी 1.5 फुटापर्यंत खड्डा भरून घ्यावा व बाजूच्या पाईपमध्ये अर्ध्या फुटापर्यंत गांडूळ किंवा शेणखत टाकावे व नंतर वरील 1.5 फूट बारीक वाळू टाकून तो भरून घ्यावा व नंतर झाड लागवड करून खड्डा पूर्ण भरून घ्यावा. यानंतर चारही पाईप हाताने वर काढून घ्यावे, जेणेकरून गांडूळ खत व वाळूचे 4 कॉल तयार होतील. तंत्रज्ञान याचा फायदा काय? याचा फायदा असा होतो की वाळूमुळे जे 4 कॉल आपण तयार केले आहेत त्यामध्ये सच्छिद्रता वाढून पडणारे पाणी किंवा आम टाकलेलं पाणी लागलीच झाडाच्या मुळाला उपलब्ध होते. तसेच उन्हाळ्यात पाणी टंचाई काळात झाडाच्या मुळाशी पाणी उपलब्ध होते. तंत्रज्ञान कोणत्या जमिनीत वापरता येते? मराठवाड्यात ज्या जमिनीत फळबाग लागवड केली जाते अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये हे तंत्रज्ञान वापरता येते. चे कॉल तयार केल्यावर त्यामधून खत देऊ शकतो का? यामध्ये 2 घटना आहेत. जर विद्राव खत यामधून दिले तर मुळांना ते चांगल्या प्रकारे पोहोचून नक्कीच फायदा होणार आहे, परंतु नेहमी नेहमी यामधून खत दिल तर कॉल ब्लॉक होऊन पाणी झिरपण्याची क्रिया बंद होऊ शकते. ठिबक सिंचन वापरू शकतो का? होय, ठिबक सिंचन संच व्यवस्थित बसवून घेतला तर नक्कीच चांगला फायदा होतो. मध्ये 3 किंवा 4 इंच व्यासाचा पाईप का वापरवा? कारण 3 किंवा 4 इंच व्यासाचा पाईपने जे कॉल तयार होतील ते मोठे असल्यामुळे सच्छिद्रता जास्त वाढेल, त्यामुळे झाडाच्या मुळांना जास्त पाणी मिळू शकते. मध्ये खूप पाईप लागतील? नाही, या तंत्रज्ञानमध्ये 4 पाईप हे सर्व क्षेत्रात वापरायचे आहेत, जमिनीमध्ये गाढून ठेवायचे नाही. मध्ये मजुरीचा खर्च वाढत आहे. होय, आयुष्यभर पुरणाया शिदोरीसाठी प्रारंभी थोडा जास्त खर्च केला तर आपणास पुन्हा पुन्हा खर्च करण्याची गरज पडणार नाही. प्रामुख्याने झाडास 3 वर्षांपर्यंत जर व्यवस्थित जोपासना केली तर झाड जोमदार तयार होईल. त्यामुळेच मोठ्या आत्मविश्वासाने म्हणावे वाटते की तंत्रज्ञान हे वरदान आहे. धन्यवाद.